गुड मॉर्निंग, नमस्कार मैत्रिणींनो. इथं सकाळची तयारी होती. मस्त इथं सगळं भाजीची तयारी करून घेतली आणि रात्री मी अंडी आणायला विसरली, त्याच्यासाठी उठल्या उठल्या पहिली मुगाची डाळ थोडीशी बॉईल करून घेतली. तिथे कांदा टोमॅटो कट करून घेतलेलं. कढईमध्ये राई जिरं टाकलं मस्त. राई जिरं टाकल्यानंतर तिथे लसूण ठेचलेलं टाकून घेतलं आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. आणि इथे थोड्याशा एक मिरची पण कट करून टाकलेली उभी चीर मारून. त्याच्यामध्ये थोडासा एक मिरची, आलं लसूणचा ठेचा आहे तो टाकून घेतला आहे आणि कांदा टाकलेला आहे छान बारीक कट केलेला कांदा. मस्त कांदा थोडासा पिंक होऊन द्यायचा आहे, ब्राऊन नाही करायचा. आणि त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे. पुढे टोमॅटो ॲड केल्याच्यानंतर हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर कांदा लसूण मसाला आणि मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं मस्त परतवून घ्यायचं. थोडासा गरम मसाला ॲड केला इथे मैत्रिणी आणि छान असे बघा मस्त तेल सुटेपर्यंत हे केले. आणि इथे अर्धवट शिजवलेली मुगाची डाळ, तर छान असं डाळ कांद्यासारखी. बाजूला लगेच चहा ठेवून घेतला. तोपर्यंत इकडे छान ही डाळ तयार झाली. पीठ मळलेलंच होतं, तर पटकन असे फुलके बनवून घेतले आणि छान असे सकाळी सकाळी डब्याची तयारी असते. छान मस्त असे सकाळी सकाळी फुलके. आणि नाही सुचलं का? हा आली. Good morning. असे बघू नका, चांगलं बघा ना.
Good morning.
Good morning, good morning.
या डबा घेऊन.
बरोबर.
चाललो आम्ही.
कामाला.
फकीर आदमी है, झोला उठाया, चल दिया.
चल दिया. बाय.
Bye bye.
मस्त अशी इथं पूजा करून झालेली आहे. छान अशी दिवा बिवा लावून घेतला आहे आणि इथे आपलं किचन पण छान. मी काम आवरलं की जसं बोलते ना, कामावर जायच्या आधी सगळं रेडी करून ठेवते. कधीच्या काळी कंटाळा आला तर राहून जातं, नाही तर असं क्लीन करून घेतलं आहे सगळं. तर छान अशी मस्त देवपूजा वगैरे करून झाले. घरातलं पण काम छान आवरलं आहे. मस्त नाश्ता केला, मेथीची भाजी चपाती खाल्ली. रात्रीची भाजी होती मेथीची आणि मी अन्न वायाला जाऊन देत नाही. रात्रीचं काही असू द्या, भात असला तर मी दुपारी जेवते, चपाती वगैरे असेल तर सकाळी नाश्त्याला भाजी चपाती खाऊन घेते. तर मेथीची भाजी आणि चपाती खाल्ली आहे मी. आणि आता 10:20 झाले ते. आज पण आमचा तोच टायमिंग असतो. मी 10:30ला किंवा 10:25ला निघते. मग कसं बस वगैरे वेळेवर मिळतात, कधी नाही मिळत. 11ला मला कामावरती पोचायचं असतं. असं काही गरजेचं नाही, पण तरी 11चा टायमिंग असला म्हणजे एक तासात इकडचं होतं. 10 मिनटं बस स्टॉपला यायला जायला लागतात. मग सेकंड कामामध्ये 12:30ला जाते आणि मग तिथे पण 1-1.5 तासात होऊन जातं. 2ला मी घरी येईल परत.
आणि छान असं मस्त काम बिम आवरलं. मस्त नाश्त्यामध्ये मेथीची भाजी, चपाती, थोडीशी चहा पण घेतली. आणि साहेब गेले आवरून, त्यांचं आवरून दिलं सगळं. त्यांचं आवरेपर्यंत मी घरातल्याला नाही काही बघत आहे घरातलं कामाला. पहिला तर त्यांचा टिफिन, त्यांची सगळी तयारी आणि नंतर मग ते नाश्ता करतात तोपर्यंत किचन आणि भांडी वगैरे आवरते. त्याच्यात पण ते कधी कधी मला बोलतात, ते थांबत जा ना, नंतर मी गेल्यावर कर म्हणून. असं नाही का, म्हणजे काय विसरून जातात कधी कधी, तर मग तुम्हाला आठवण करून दे म्हणजे मी घेऊन जाईल. त्यांच्या पटकन लक्षात येत नाही काय, असं निघायच्या घाईमध्ये असतं तर राहून जातं कधी कधी. तर मग मला आठवणी करून दे म्हणजे मी घेऊन जाईल काय असेल ते. तर असं तर चला, छान आहे, रोजचा दिवस छान असतो तसा मस्त. तुम्ही पण छान राहा, आम्ही पण छान. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. 10च वाजले ते, तसे काही जास्त नाही आहे. आणि व्हिडिओ तर सकाळी स्टार्ट केला आहे. मस्त मुगाची डाळ असतं तसं शुक्रवार होता, खायचा वार होता, अंड्याचं बनवायचं होतं पण रात्री अंडी आणली नाही आणि बोललं जाऊ द्या. मग सकाळी मुगाची डाळ मस्त हलकी थोडीशी एक वाफ करून घेतली आणि मस्त मुगाची डाळीचं डाळ कांदा बोलतो आपण तसं बनवलं, पण छान लागते. कांदा लसूण मसाला वगैरे टाकून केलं की लसूण ठेचून टाकल्यावरती छान लागते. आम्ही काय गावाला शिकलेलो आहे त्यामुळे सगळं मला जमतं इथे पण, कशामध्ये अडून नाही राहते मी. तर छान असतं. आता घरातली कामं तर सगळी आवरले, ते आल्यावर काही नाही, फक्त जेवायचं आणि आराम करायचा. तर चलो मैत्रिणींनो. मस्त असं एक काम झालं करून मैत्रिणींना. 12:20 झाले ते, 11ला आली होती आणि आता दुसऱ्या कामात जाणार आहे. इथं मस्त केळ फुलाची भाजी बनवली, फुलके बनवले 5, थोडीशी पालक डाळ. आणि आता जाते बस स्टॉपला, बघूया कोणीतरी मैत्रीण भेटली तर मग शेअरिंगमध्ये जातो दोघीजणी, म्हणजे बरं पडतं, कारण एकटीला जास्त रिक्षाला पैसे लागतात ते, म्हणून दोघीजणी गेलो, दोघी कधी तिघी पण असतात ते. तर जाऊया आता बस स्टॉपला फटाफट, 5 मिनिटात पोचून जाईल मी. हे असं सगळं खोदकाम केलेलं रस्त्याने, गटर वगैरे बनवले ते, गटर बनवायची कामं चालू आहेत. मित्रांनो, दुसऱ्या कामामध्ये इथे बनवायचं आहे मला चिकनचं हे फ्राय बनवायचे, ते लेग पाण्यामध्ये इथे टाकून घेतले, बर्फ ठेवलेले ते. तर चिकन फ्राय आणि चपाती सांगितली तिने. मॅश पोटॅटो बनवायचं होतं पण मॅडम मीटिंगमध्ये, त्याच्यामुळे मला वाटतं रताळी आणि बटाटी मागवलेली नाही आहेत. तर बोले चालेल मी चपातीसोबत खाईल. आणि मका बॉईल करून ठेवते, कोण म्हणजे छोट्याशा भुकेसाठी खायला होईल त्यांना. तर चला तयारी करूया फटाफट. मका असं मस्त सोलून घेते आता, छान आता धुवून घेतलंय मका. कुकरमध्ये पाणी आणि मीठ.
दोन भाग करू. मीठ टाकून घेतले. जोपर्यंत मग चिकनचं उकडतात आहे तोपर्यंत इथे पीठ भिजवून घेते, कारण चिकन मॅरिनेट करायचं पण अजून कडक आहे, पाण्यामध्ये ठेवले आता. इथे थोडंसं मीठ टाकून घेते, पिंक सॉल्ट आहे. दीदी एकट्याच आहे, त्यामुळं कसं 2-3च चपात्या करायच्या ते, मिनिमम 4 फुलके, कारण जास्त खाल्लं जात नाही. तसं फ्रीजमध्ये जेवण पण आहे, पण नाही खाते एवढं जास्त. आता हे कंस वॉटरमेलन कट केलेलं आहे कालच, फ्रूट पण कट करून ठेवलेलं आहे. 2 मिनिटात असं फटाफट आता पीठ चांगलं मळून तेल लावून ठेवून घेतो, म्हणजे नरम होईल. आता इथे चिकन लेग आहे, 6 आहेत, त्याला मस्त अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. इथे मोहरीची पेस्ट आहे, ती टाकून घेणार आहे. लाल मिरची पावडर आहे काश्मीरी, ती टाकून घेणार आहे मस्त. आणि आलं लसूणची पेस्ट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि मीठ, मीठ पण टाकायचं. आणि मस्त याला बस एवढंच आहे ते, मस्त याला असं सगळं चोळून घ्यायचं आहे बघा असं मस्त. मध्ये आता छान मी तेल टाकून घेतलेले आहे. आणि आता हे मॅरिनेट केलेले ते आता छान शिजत आहे, कवर करून ठेवते त्याला. ते चपात्या करायला घेते मस्त डब्यामध्ये. आणि ते पीठ मळून ठेवलेलं एवढंच पीठ आहे मस्त. आता इथे छान असे छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचे, मस्त गोल अशी राऊंड चपाती फुलके मस्त लाटून घेते. आणि दीदीला फुलकेच आवडतात ते, पराठे कधी कधी खातात ते, जास्त करून मग फुलकेच असतात ते. मस्त अशी असायचे छोटे छोटे फुलके. चालेल, अशा पद्धतीने 4-5 बनवून घेते मस्त. इथे फुलका गेला तव्यात, छान असा टम फुगलेली मस्त. अशा मैत्रिणी इथं बघा मस्त नरम एकदम फुलके बनवून तयार आहेत मस्त. आता याला तूप लावून ठेवते छानपैकी. तूप लावलं की कसं अजून नरम राहतील मस्त. आणि थोडं थोडंच लावायचे, जास्त नाही, एका चपातीला असं थोडंसं.
छान अशा मस्त एकावर एक घासून घ्यायचं. हे बघा. छान आहेत ना? अशा एकावर एक लावून ठेवून देते, म्हणजे सॉफ्ट राहतील मस्त. चला मैत्रिणींनो, इथे चिकनला असं मस्त पाणी सुटलं मैत्रिणी, त्याच्यातच वाफेवरती शिजून द्यायचे. छान याला असं पलटी करून घ्यायचे. शिजले ते तसे, पण थोडंसं हे पाणी याचं सुकून द्यायचं आहे छान असं स्लो गॅसवर. परत याला कवर करते. छान असं इथे मस्त बनवून झाले. मका बॉईल करून ठेवली, याच्यात चपात्या आहेत आणि इथे माझं छान असं मस्त किचन पण आवरलेलं आहे. हे जेवण सगळं झाकपाक करून ठेवायचं आहे आणि इकडे पण भांडी वगैरे क्लीन करून इथे जाळीमध्ये सुकायला तर मस्त आवरले असं सगळं किचन माझं क्लीन आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने माझी मस्त दोन्ही पण कामं झालेली आहे आणि आता निघाली घरी जायला. ऊन कमी आहे तशी, इथे दोन्ही साईडने रस्त्याने सावली आहे. जाते आता घरी. मस्त जायचं, जेवायचं आणि आराम करायचं. घरी पण काही आता काम नाही आहे लगेच. संध्याकाळचं रुटीन संध्याकाळी. तर चला, आता डायरेक्ट भेटूया संध्याकाळी 5च्या नंतर. आज कपड्याची मशीन लावायची आहे. भांडी वगैरे करून आली, पण कपड्याची मशीन बिशीन लावायची आहे. संध्याकाळचा काय जेवणाचा बेत असेल तो तुमच्याशी शेअर करू. आणि व्हिडिओ आवडतात की नाही नक्की सांगत जा कमेंट करून. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करत जा व्हिडिओला, छान छान कमेंट करत जा. चला तर मग भेटू आता संध्याकाळी परत. तर मैत्रिणींनो, झाले संध्याकाळ, मस्त 5:30 वाजले ते. उठली मी 5 वाजता, 4:30 4:45लाच उठली. आता इथे ही भांडी वगैरे लावून घ्यायची आहे. सकाळचं सगळं घासघूस करून गेलेली. तर इथे आता हे सगळं गॅस बीस सकाळी कसं पुसून गेलं होतं. भांडी बिंडी लावून घेते, नंतर मग जेवणाची तयारी. आणि अजून तरी काही सुचलंच नाही काय बनवायचं ते. विचार चालू आहे डोक्यामध्ये काय जेवण करू आज. बघू आता, साहेब येतीलच तसे थोड्या वेळाने, नाही तर आज माहीत नाही शुक्रवार आहे, गाडीवरती पण जातील, कारण ऑफिसमधून सुटल्यानंतर थोडंसं बाहेर पण काम असतं त्यांना, बाहेर कामावर जातील. मग आता विचारून घेते.
कपड्यांची एक साईडला मशीन लावून दिली आहे, कारण पाणी येईपर्यंत मशीन होईल, म्हणजे कसं हाताने विसळून मग स्पिन करायला टाकून देईल. आणि असं जसं सकाळी घर ठेवून जाईल तसंच्या तसंच राहून जातं, कारण लहान बाळ नाही घरामध्ये, कोण नाही, आम्ही दोघंच आहेत. तर असं जास्त घर राहून जातं. सकाळी लावून गेलं की नीटनेटका पसारा, मग एवढा टाईम मिळून जातो मला, भरपूर टाईम असतो माझ्याकडे. आणि घरातलं आवरायला पण भरपूर वेळच वेळ आहे. दुपारी येऊन झोपते, आराम करते, तरी सगळं व्यवस्थित नीटनेटकं असतं, कारण कोण आहेच नाही पसारा वगैरे करायला, घाण तर इथं मैत्रिणींनो झाली मस्त कपडे वगैरे धुवून. आता संध्याकाळ तरी, आता संध्याकाळ काय याची 8 वाजले, पाणी आलं, कपडे वगैरे हे मस्त पाण्यातून विसळून घेतली आणि स्पिन करायला लावली. मी डायरेक्ट मशीनला स्पिन करायला लावत नाही, कारण आता मशीन थोडी जुनी आहे, तर कधी कधी साबणाचं वगैरे राहतं. आता छान असे कपडे वगैरे सुकवून घेते मस्त. आणि इथे बाहेर छान अशी बाल्कनी आहे, तर छान असे कपडे बाल्कनी सुकवते. चाळीत राहण्याचा हा एक फायदा असतो, सगळं कसं दरवाजावर येतं, पावला अंडी वगैरे, कुठं जास्त दुकानात जायची गरज नाही. तशी मी कामाला जाते बाहेरच, पण कधी कधी घरी येताना काय होतं विसरून येते. भाजीपाला वगैरे आणते तसा, पण असं अंडी वगैरे काही. आता उद्या शनिवारी काय उपवास वगैरे नसतो, शनिवारी रविवारी खाल्ली जाते नाही एखाद्या वेळेस, तर घेऊन ठेवले ते, लागले कधी अचानक तर. तर इथे बरं दरवाजावर सगळं काही येतं आमच्या इथे. आणि खालीच असं सकाळी पण येतो पावाला, पण सकाळी अंडी वगैरे नाही आणत आहे, सकाळी फक्त पाव घेऊन येतो. तर आता आलेलं तर मग अंडी घेऊन ठेवली आहे, सकाळच्याला होतील नाश्त्याला, बघूया पुढे. आणि हे अजून आले नाहीत. वाजले किती आता? 9:30 वाजले, तर येतीलच आता. सुटले होते, बोले येतोय मी, तर येतील. बघू आता जेवणाचा काय बेते, बनवलं तर काहीच नाही, काहीतरी घेऊन येणार आहे मला बोलले, बघू आता काय आणतात ते, मग आल्यावरती जेवूया. काय ना बाई ग, सकाळी जसे गेले तसेच नाही आले. काय घेऊन आले मागं?
रोज काय ना काय स्वीट असते हं? गोड आहे नवरा माझा. <laughs> गोड आहे ना? हा, गोड आहे.
गोड आहे, नंतर दोड आहे.
नाही हो, दोड दोडबीड नाही अजिबात.
काय काय बोलला ना चुकीचा, लगेच दोड.
हा, मग चुकीचं बोलायचंच नाही ना.
नाही नाही.
नाही नाही हा.
गोड नाही बोलू शकत ना.
हा.
कधीतरी निघतंय ना तोंडात. चान्स पाहिजे, पाहिजे चान्स.
सोडते काय?
हा.
सोडते चान्स.
हा, चान्स पाहिजे तर पाहिजे. जग काय फक्त उलटा बोल.
छान आहे, छान आहे. जीव लावला गेले छान आहे. फक्त वाईट बीट बोलले की मग छान नसते ते. पण छान आहे, मस्त आहे. चला आता ते जेवून आले का तुम्ही?
मी जेवलो.
हा.
मी मगाशी खाल्ला ना.
ते स्नॅक्स खाल्लंय ना, जेवण थोडी येते.
आता किती जेवते ते?
थोडस जेवायचं, मी काय मरल ना.
कोण?
मी घेऊन आले माझ्यासाठी खाऊ पण घेऊन आले ते. बघा, मस्त खाऊ आणलाय. आणि आता भाऊ आहेत म्हणल्यानंतर पाठीशी उपाशी राहू शकत नाही. पोरं मस्त आहेत आमचे. दम देऊन दम देऊन दाजींनी हे करा ते करा, नेहमी बडबड करायचे. मला वाईट वाटायचं, पोरांना बडबडतात, पोरांना बडबडतात. आता त्यांना छान वाटतंय, बोलतात कुठं ना काहीतरी धडपड करतात आहे ना, बरं वाटतंय बोलतात. रात्रीची बाहेर जास्त वेळ असेच राहायचे रिकाम्या वेळात, तर आता असे मस्त कामात बिझी आहेत तर छान वाटते त्यांना. आणि मस्त.
म्हणून आणली वाचून.
हा, काजू बदाम मस्त हे करून.
खाल्ली नाही बोल.
का नाही खाल्ली? खायची ना, खात जायचं, असं काही नाही. आपण दोघं मिळून खाऊ अर्धी अर्धी. माझ्या भावाने दिले ना, तर मग आपण खाऊ. मस्त चेंज करा, जेवून घेऊ मस्त छान आता. छान आता आवरलंय सगळं आणि आता मस्त आता डोळ्यावरती झोप आलेली आहे. आणि असं छान होता आजचा दिवस मस्त. आणि कसं वाटतं व्हिडिओ, कसा नाही मैत्रिणी, नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मग Mangal jahadhav या आयडीचं माझं नाव आहे. तर बघा, व्हिडिओ बघत जा आणि शेअर करत जा. चला, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.